आजची सर्वात मोठी बातमी पेठवडगावमधील आदर्श गुरुकुल अकॅडमी पेठवडगावमध्ये रंगला आषाढी एकादशीनिमित्त गुरुकुल विचारदिंडी सोहळा. यावेळी सर्व मान्यवरांच्या हस्ते पालखीचे पूजन करण्यात आले. विद्यार्थ्यांनी राजे, संत, शास्त्रज्ञ, साहित्यिक अशा अनेक लोकांच्या वेशभूषा परिधान केल्या होत्या. यावेळी गुरुकुल रिंगण सोहळ्यामध्ये सर्व शिक्षक बंधू भगिनी व विद्यार्थिनींनी टाळ्याचा गजर, फुगडी, लेझिम, अभंग अशा कलाकृती पार पाडल्या. गुरुकुल सांस्कृतिक भवनामध्ये सर्वच विभागाच्या विद्यार्थ्यांनी पंढरीची वारी या थीमवर आधारित नृत्याविष्कार सादर केला. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर DS Ghugare sir, मुख्याध्यापिका सौ MD Ghugare madam, Shri VS Doijad sir, Shri SG Jadhav sir, Shri SA Patil, Shri MH Chougale, सौ SS Girigosavi, Shri SS Chitte, सौ SS Chougale तसेच सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि विद्यार्थी विद्यार्थिनींनी उपस्थित होते.
गुरुकुल संकुलामध्ये आज गुरुकुल रिंगण सोहळा अगदी उत्साहात पार पडला आहे. यामध्ये ग्रीन व्हॅली पब्लिक स्कूल, गुरुकुल विद्यालय व ज्युनियर कॉलेज, त्याचबरोबर प्राथमिक विद्यालय आणि green valley primary public school या चारही शाळातील विद्यार्थ्यांनी वारकरी वेशात येऊन अगदी विठ्ठल नामाचा गजर करत दिंडी सोहळा पार पडला आणि त्यानंतर रिंगण सोहळ्याची सुद्धा मजा आणि आनंद लुटला. त्याचबरोबर विठ्ठल नामाचा गजर करत वेगवेगळे अभंग गात आमच्या गुरुकुलच्या वारकऱ्यांनी हा सोहळा अगदी याची डोळा याची देही अनुभवला आणि विठ्ठल नामात तल्लीन झाले. वेगवेगळ्या प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम सुद्धा पार पडले अगदी उत्साहात. आणि अशा वेळेला गुरुकुल परिवारातील सगळे सदस्य अगदी वारकरी होऊन विठ्ठलाचा विठ्ठल नामाचा गजर करत पंढरपुरास गेल्या.
सध्या आपण आदर्श गुरुकुल संकुलामध्ये आहोत. या ठिकाणी आषाढी एकादशीनिमित्त गुरुकुल रिंगण सोहळा अतिउत्साहात या ठिकाणी संपन्न झालेला आहे. काही विद्यार्थी वेगवेगळ्या संतांचे, विठ्ठलाचे वेशभूषा करून या ठिकाणी आलेले आहेत. आपण त्यांच्याकडूनही जाणून घेऊ. मला काय वाटतंय, तुझं नाव काय?
इंद्रनील
तुला काय वाटतं, हा रिंगण सोहळा पाहिल्यानंतर काय भाव व्यक्त होतो तुझ्या मनामध्ये?
खऱ्या अर्थानं आम्ही या ठिकाणी सर निवासीला असल्यामुळं विठ्ठलाच्या दारी जाऊन विठ्ठलाचं दर्शन घेऊ शकत नाही, पण खऱ्या अर्थानं आमच्या या गुरुकुल संकुलाची विठ्ठल आणि रुक्मिणी माननीय श्री DS Ghugare sir आणि घुगरे मॅडम यांच्या आशीर्वादाने आणि यांच्या खऱ्या अर्थानं संकल्पनेतून हा जो रिंगण सोहळा झाला, या रिंगण सोहळ्यामध्ये खऱ्या अर्थानं एका प्रकारे विठ्ठलाचं दर्शन झाल्यासारखं कुठेतरी झालं. मनोमनी.